स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून आचारसंहिता काळात गावठी हातभट्टी दारूच्या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी तीन मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहे. तसेच एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक अकोला बच्चन सिंग यांनी अकोला जिल्ह्यातील अवैध दारू विक्री करणारे तसेच गावठी हातभट्टी दारू तयार करून विक्री करणाऱ्या आरोपींविरुद्ध कारवाई करण्याकरिता स्थानीय गुन्हे शाखा अकोला येथील अधिकारी व अंगलवार यांचे पथके गठीत करून त्याबाबतची माहिती घेऊन कारवाई करण्याकरिता आवेशित केले असता स्थानीय गुन्हे शाखा अकोला येथील पथकांनी गुप्त माहितीवरून पाच कॅन गावठी हातभट्टी दारू प्रत्येकी वीस लिटर अशी एकूण शंभर लिटर किंमत अंदाजे दहा हजार रुपये व रिटेक व सहाशे पन्नास लिटर सडवा मोहमाव किंमत अंदाजे पासष्ट हजार रुपये असा एकूण पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपितांकडून हस्तगत करण्यात आला आहे. आरोपीस नमूद मुद्देमालासह पुढील कायदेशीर कारवाई करता पोलीस स्टेशन हिवरखेड यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.